हे जो <clears throat> पावसाचा जो अति आपल्याकडं आता जोर वाढलेला असल्याकारणाने परवा दिवसापासूनच साधारणतः आम्ही या पावसाचं पाणी कसं थांबवता येईल असं प्राजक्तदादा आपले माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्नशील असून काल आम्ही मल्हारवाडी जुना कणगर रस्त्याचं जे काही पाणी असेल ते पण आम्ही त्या ओढ्याचं पाणी बरंचसं याच्यापेक्षा खूप खूप पाणी त्या पाटाला वळवलेलं आहे. ते जर नसतं जरी वळवलं तर आज आपल्याला खूपच इथं पाणी दिसलं असतं, परंतु काल अथक प्रयत्न करून ते पाणी ओढ्याचं येणारं पाणी म्हणजे जवळजवळ याचे 75% पाणी कमी झालं, पण राहिलेलं जे काही पाणी आता ते येत आहे, वरून पाणी आता कमी झालेलं आहे. त्यामुळं सगळ्या नागरिकांनी तसं आम्ही सगळे नगरसेवक दक्ष आहोत. दादांच्या आणि वहिनींच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच त्याच्यातून राहिलेले काही राहिलेले आता इथलं पाणी काढण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि वरून पाणी आता कमी होत चाललेलं आहे. अजून जरी काही उपाययोजना करायचं असलं त्यात सगळे नगरसेवक मिळून आणि दादांच्या नियोजनाखाली आम्ही करू, एवढे बोलून थांबतो.